पहिल्या ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडे गावला आहे.
दोन आहेत.
दोन खेकडे आहेत बोलतोय, चार आहेत.
नाही नाही, चार आहेत. चार पाच.
आई शपथ लय आहेत रे. चार खेकडे गावलेत आपल्याला. आता इथं भेटले. डेंके बघा, डेंके बघा, हे बघा डेंके बघा केवढे आहेत ते मोठे. हे बघा, एक नंबर साईजचा खेकडा भेटलाय. आडस आजच्या दिवसातला पहिलाच खेकडा आहे हा एवढा मोठा. नमस्कार मंडळी, कसे काय? मजेत ना? मजेतच झाला पाहिजे. तर संध्याकाळचे 4:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय खेकड्यांसाठी ट्रॅप लावायला. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय जास्त खेकडे भेटले नव्हते, तर आपण परत एकदा चाललेलो आहे खेकड्यांसाठी ट्रॅप लावायला. तर आपल्याकडे ह्या टायमिंगला 16 ते 17 ट्रॅप आहेत. तर आपण आता बघू किती खेकडे भेटतात आपल्याला. तर आता आम्ही चाललोय ओढ्यात ट्रॅप लावायला. तर बघतो आता आम्हाला किती खेकडे भेटतात उद्या. सोबत प्रथमेश बोर्ड आलाय खेकडे पकडण्यासाठी. आणि आपण इकडं 16 ट्रॅप घेतले, ते बघा डबे आहेत 16. आणि इकडे ॲमेझॉनवरून मागवलेले 2 ट्रॅप आहेत इकडं, आणि 16 डबे आहेत. तर आता आपल्याकडे 16 डबे आहेत, त्याप्रमाणे आपल्याला उद्या जास्त खेकडे भेटले पाहिजे अशी अपेक्षा आहे. तर आता बघू आता किती खेकडे भेटतात. तर आता आपण डायरेक्ट वरती जाणार आहे इकडं खेकड्यांसाठी डबे लावण्यासाठी. तर आता बघू आता किती वरती खेकडे भेटतात ते उद्या. तर आता डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट वरतीच करतो. आपल्याकडे 16 डबे आहेत. चला मग आता आतडी वगैरे टाकून घेतोय तो आता आतमध्ये. आतडी टाकून घेतले त्याने कोंबडीची. तर आता इथं लावणार आहे पहिला ट्रॅप. आणि त्याला घासून लाव असा, हा दगडाला घासून लावू द्या. साईडला लावायचा जेणेकरून वाहून जाऊ नये म्हणून. वरून दगड ठेवायचे थोडेफार.
मोठे मोठे ते मोठे बसते.
थांब,
आता भारून चालेल ना, भारून चालेल ना.
तर साईटून दगड वगैरे लावून घ्यायचे. हा भारूनच लाव. हा अशी साईटून दगड वगैरे लावून घ्यायचे चांगले असे, नाही तर वाहून जाणार तो डबा. मोठा पाणी आला तर, पाऊस वगैरे लागला तर वाहून जाणार, त्यामुळे दगड लावून घ्यायचे साईटून.
इकडे टाकू काय अजून एक
हा पाठून पण टाक एक.
इकडून
हा तर त्याला माहित नाही कसं लावायचं इथं, तर तो पहिल्यांदाच लावतोय.
बरं टाकतोय भेटतो आता.
हा वरती पण टाक थोड्याफार. तर पहिला डबा आम्ही इथं लावलेला आहे. अजून एक डबा दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल कसं लावायचं. बाकीचे काही सर्व डबे दाखवले तर व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे काय सर्व डबे दाखवू शकत नाही मी आता. पहिला फक्त डबा दाखवतो, अजून एक दाखवतो एक.
ते बांधलं कसं
डबा आहे झाडाला बांध ना इकडं.
तिकडे बांधली.
तर असं झाड असेल कोणत्या बाजूला तर झाडाला बांधून घ्यायचं नीट. रशी पण बांधायची त्या डब्याला आणि बांधून घ्यायचं झाडाला समोर असं बांधून घ्यायचं, नाही तर वाहून जाणार तो डबा. तर पहिला ट्रॅप आपण इथं लावलेला आहे बघा, साईडून दगडी वगैरे लावून घेतलेले आहेत त्याच्यापेक्षा पण जास्त थोड्या दगडी लावल्या तरी पण चालतात, आम्ही थोड्या कमी लावलेल्या आहेत. तर आता दुसरा डबा दाखवतो तुम्हाला, तिकडे समोर लावूया रे, समोर. हा तर दुसरा डबा मी तिथं समोर लावणार होतो, तर आता कॅन्सल केलेला आहे आणि इथं खाली लावतोय तो. हा बघा, सोडून घे ते, सोडून घे, सोडून घेतोय तो, सूत बांधलेला आहे. सुटला काय? हा असं ना, हा असं लाव, तोंड वरती कर, लावून घेतोय तो तिथं. हा खबीत लाव, त्या खबीत लाव. हा हे घे, घे दगड घे, थांब देतो. नाही मोठा आहे, हलका आहे, हलका आहे, हलका आहे. तर दुसरा डबा मी इथं लावून घेतलेला आहे. बास झालं काय दगडी? काय रे अजून ठेव, नाही तर जाणार नाही ना. पाणी जोरात आलं तर जाईल पण मग. रशी कुठं आहे त्याची? रशी कुठं आहे? त्या बांधावून ठेव, पायाखाली बघ. ते बाई वर तिकडं बांध, तिकडं वरती, हा समोर बांध तिथं. का माहिती इकडं मग पाणी लोटेल, मग तिकडं बांधून घेतोय तो समोर दुसरा डबा. तर आता आमचे सर्व डबे लावून झालेत आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता उद्या डायरेक्ट सकाळी येणार आणि बघणार किती खेकडे भेटतात ते त्यात. तर आता उद्या डायरेक्ट सकाळी भेटू. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आता सकाळचे 7:30 वाजलेत आणि आता आम्ही चाललोय काल जे ट्रॅप लावले ते बघायला. तर बघूया आता किती त्याच्यात खेकडे गेलेत आणि किती नाही ते, किती फेल जातात डबे, किती सक्सेस होतात डबे, बघूया आता किती खेकडे गावतात ते. आता चाललोय आम्ही पर्यात. तर आता प्रथमेश पण आला आहे, तर तिकडे उभा आहे तो. तर आता आम्ही चाललेलो आहे पर्यात. तर बघू आता किती खेकडे भेटले ते आपल्याला. आता डायरेक्ट व्हिडिओ पर्यातच स्टार्ट करतो. तर आता आपण ओढ्यात आलेलो आहे काल जे ट्रॅप लावलेलं आहे ते बघण्यासाठी. तर आपल्यासोबत प्रथमेश पण आहे, बालडीच घेऊन आलेला आहे. खेकडे भेटले तर ह्याच्यात टाकणार डायरेक्ट. तर बघू आता वरती जाऊन किती आपल्याला खेकडे भेटतात आज.
तर पहिला ट्रॅप आता उचलून घेतोय आम्ही, बघूया आता त्याच्यात काय भेटतं का आपल्याला. हाय काय, हाय हाय हाय. हो, पहिला ट्रॅप सक्सेस झाला आपला. किती आहेत पहिल्या ट्रॅप मध्ये आपल्याला खेकडे गावला आहे?
दोन आहेत.
2 खेकडे आहेत बोलतोय, 4 आहेत.
नाही, चार आहेत. चार पाच
आई शपथ लय आहेत रे, 4 खेकडे गावलेत आपल्याला. आता काढून घेतो बाहेर पटकन.
कसं करायचं? तिकडून सोडू ना.
हा इकडूनच सोड, तोंडाकडून सोड. पहिला ट्रॅप आपला सक्सेस झालाय, 4 खेकडे भेटलेत बोलतोय आता. बघूया आता किती आहेत ते, नक्की कन्फर्म करूया. काढून घेतोय तो आता खेकडे. इकडे समोर पाणी आहे त्याच्यामुळे आवाज जात नसेल जास्त माझा. तर काढतोय आता आतमध्ये, काढून घेतोय तो आतमध्ये. असे ते ओपन कर, ओपन कर, हात लाव तिथं, हात लाव तिथं, हात लाव. ठोक ठोक ठोक. आले काय आले? तर पहिल्या ट्रॅप मध्ये आपल्याला 4 खेकडे भेटलेत. हे बघा 4 भेटलेत पहिल्या ट्रॅप मध्ये. पहिला ट्रॅप आपला सक्सेस झालाय, 4 भेटले ते बघा. आता दुसरा ट्रॅप आपण उचलाय जाऊ तेव्हा व्हिडिओ स्टार्ट करतो. तर दुसरा ट्रॅप तो आता काढाय गेलाय खाली. तर आता बघू याच्यात काय आपल्याला भेटतं काय अजून. आहेत, पाणी काढ बाहेर, उलट काढ. तर दुसरा ट्रॅप आपला वाटतं फेल गेलाय, काय नाही त्याच्यामध्ये.
आणि हा आता तिसरा ट्रॅप आहे, त्याच्याबद्दल आता ह्याच्यात किती भेटतात त्या बघूया आपण. असं तेलच गेलेलं आहे.
काय नाही, काय नाही, आता बंद कर.
चौथा ट्रॅप आम्ही आता काढीत आहात, त्याच्यामुळे आता त्याच्यात तरी बघूया किती भेटतात ते. आता दोन तर फेल गेलेत, आता तिसरा बघूया. अशा तऱ्हेने काढलेला आहे,
हाय हाय हाय,
ह्याच्यात आहेत असं तो बोलतो. आता समोर आल्यावर काय ते समजेल.
दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
अजून दोन भेटलेत आपल्याला खेकडे.
आता पाचवा ट्रॅप उचलतो आहे, बघूया आता त्याच्यात काय भेटतं ते.
हाय हाय हाय.
आहेत, एक आहे, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
नाही, एकच आहे. दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
तरी पण ही
शेजरी नाही मारल्याच आहे का?
काय काय जणांना नाही मारलंय.
मग सुटणार नाहीत त्या. नाही मारल्याच वाटतं.
नाही, ह्याला नाही मारलंय, एकाला नाहीच मारलंय. सुचल दे, एका एका साईडून काढ बाहेर. हा एकदम फिरते तरी नाही बनलं.
यामध्ये पण दोन आहेत, काढून घेऊया. एक छोटे आहे रे, सोडून टाकावे नंतर ना.
ठीक आहे.
खाली
आता सहावा ट्रॅप काढायला जातो आहे, त्याच्यात तरी बघूया आता किती भेटतात ते. आतापर्यंत आम्हाला बघूया ह्याच्यात
दोन आहेत, दोन आहेत.
दोन आहेत. मोठ्या कानातला अंदाज भेटला आपल्याला काहीतरी.
उघडा.
दगड टिपलेले होते ना,
दगडामुळे ते दबलेत की नाही. आतमध्ये दाखव. हा मोठा आहे रे, हा बघ आडस आहे.
मोठा आहे
तर अजून दुसरा पण तेवढाच आहे वाटतं. नाही छोटा आहे थोडा, दोन आहे.
तो, छोटा आहे.
टाकून घेतो आतमध्ये. अरे भारत. तर काल जे दोन आपण सिलेंडर ट्रॅप आणलेले ना, ते आपण इथं टाकलेलं एक त्यापैकी. तर आता तो काढतोय मी बाहेर, बघूया आता त्याच्यात काय आहे की नाही. बाहेर काढून घेतोय. तर आहे पण ती एकदम छोटी आहे बघा, छोटी आहे एकदम, गावले पण बारकी आहे. तर तिला आपण नाही घ्यायचं आता, सोडून टाकायचं. दुसरा सिलेंडर ट्रॅप आपण इथे टाकलेला खाली. तर आता बघू त्यात गावतंय काय. काढून घेतोय तो. यात पण काय सुद्धा नाही. सिलेंडर ट्रॅप फेल गेलेत दोन्ही पण, काय गावलंच नाही त्याच्यात.
अशा तऱ्हेनं आम्ही आता नववा ट्रॅप उचलायला जात आहेत. तो आता बघूया त्याच्यात किती भेटतात त्या. पाणी पण खूप मोठं आहे, त्याच्यात पण काहीच भेटलं नाही नववा ट्रॅपमध्ये. आता बघूया पुढे एक लावलेला आहे, तिकडे जाऊन बघूया.
तर मित्रांनो इथे हे तोंड तुटलंय बघा, त्याच्यामुळे खेकडे जरी आतमध्ये गेले असते ना तरी पण बाहेर निघाले असते बघा. हे तर आतमध्ये तुटलंय, हे असं तुटून गेलंय बघा. त्याच्यामुळे आता इथं खेकडे गावलेत नाही. याच्यात छोटा आहे एक मध्ये आतमध्ये, तर बघू आता घेतो आम्ही.
अशा तऱ्हेने आम्ही आता 10वा ट्रॅप उचलतोय, त्याच्यात तरी बघूया आता किती भेटतात त्या. काहीच नाही याच्यात.
तर या ट्रॅप मध्ये आपल्याला मासे गावलेत, खेकडे नाही गावलेत, छोटे छोटे मासे गावलेत. हे बघा, त्याला आपण सोडून देऊया.
अशा तऱ्हेने 11वा ट्रॅप उचलत आहोत, बघूया आता.
नाही नाही
ह्याच्यात पण काही नाही, आपण फेल गेलेला आहे. हा आता 7वा डबा आहे फेल गेलेला. तऱ्हेने 12वा ट्रॅप उचलायला जात आहेत, बघूया आता.
एक नंबर, एक नंबर साईजचे आहे मित्रांनो, एकच आहे. नीट आहे. एक नंबर मित्रांनो kurle आहे बघा, एक नंबर साईजचे आहे बघा. आतमध्ये बाहेर काढतो तिला आता. एक नंबर साईजचा मित्रांनो khekda भेटलाय, आडस. मादी आहे, मादी आहे मित्रांनो, हे बघा मादी आहे, एक नंबर. बघा आडस साईजचा भेटलाय. डेंगे बघा, डेंगे बघा, हे बघा डेंगे बघा केवढे आहेत ते मोठे. हे बघा एक नंबर साईजचा khekda भेटलाय, आडस. आजच्या दिवसातला पहिलाच khekda आहे हा, एवढा मोठा आडस भेटलाय.
आता तर तुम्ही बघत नाही, एक मोठी खेकडी भेटली, आता ह्याच्यात तरी बघूया.
ठीक आहे. आपण चांगल्या साईजचा आहे खेकडा आहे बघा, मस्त. ही पण मादीच आहे बघा, मादी आहे पण मस्त साईजचा आहे आपण बघा. अडस बघा, आतापर्यंत आपल्याला एवढे खेकडे भेटले ते बघा, एवढे खेकडे भेटलेत आपल्याला.
लास्टचा ट्रॅप राहिलेला आहे तो तरी बघूया, कारण का लास्टचे 3 आम्ही चेक केले त्याच्यात एकही भेटला नाही. आता लास्टचा ट्रॅप बघूया. लास्टच्या ट्रॅपमध्ये आहेत. हा लास्टचा ट्रॅप आहे, 2 आहेत.
किती आहे? दोन आहेत रे, तीन आहे वाटतं. हा एक आहे, शेवटचा ट्रॅप आहे आमचा. एक भेटला आहे, अजून दोन आहेत वाटतं आतमध्ये. टाकून घेतो आतमध्ये. अजून एक आहे, छोटा आहे थोडा, रशी धरला मी. दोनच होते वाटतं. तर मित्रांनो, आम्ही काल 18 डबे लावलेले, ट्रॅप लावलेले खेकड्यांसाठी, त्यापैकी 10 फेल गेले आणि 8 डब्यांमध्ये गावलेत खेकडे. 8 की 9 काहीतरी डब्यांमध्ये खेकडे गावलेत. तर दाखवतो तुम्हाला पण किती खेकडे गावलेत. जवळजवळ 20 ते 22 खेकडे गावलेत. चांगल्या साईजचे आहेत ते पण, काय काय छोटे आहेत, काय काय मोठे आहेत, काय काय मीडियम साईजचे आहेत. असे खेकडे गावलेत. 22 ते 20 खेकडे आम्हाला गावलेत. तर तुम्हाला पण दाखवतो किती खेकडे गावले ते आम्हाला. तर आम्हाला अशा प्रकारचे छोटे मोठे मीडियम साईजचे असे खेकडे गावलेत. हा सर्वात आजचा मोठा खेकडा आहे, एकदम मोठा खेकडा आहे, मस्त साईजचा आहे तो. आणि एवढे एवढे खेकडे गावलेत आम्हाला, हे बघा.
काय काय मोठे आहेत, काय काय छोटे आहेत, असे खेकडे गावले ते बघा, बरेच आहेत. तर आम्ही जेवढे ट्रॅप लावलेले आहेत ते आता आमचे बघून झालेत आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता लवकरच भेटू नवीन कोणत्या ना कोणत्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.